नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथील श्री फत्तेसिंह शिक्षण संस्था सकल मराठा समाजाकडून जनमेजयराजे भोसले यांचा होणार नागरी सत्कार. अध्यक्ष प्रल्हाद जाधव, संचालक राजू माने, बाळासाहेब मोरे यांची माहिती.
श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या अथक परिश्रमातून गेल्या 38 वर्षामध्ये पाव किलो तांदळावर चालू झालेला अन्नछत्र आज 38 वर्षानंतर गरुड झेप घेतलेला आहे आणि भरीव प्रगती या मंडळाची त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तरी अक्कलकोट तालुक्यातील सकल मराठा समाज व फत्तेसिंह शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने त्यांना महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने पुरस्कार मिळाल्याबद्दल आम्ही आमच्या संस्थेला त्यांचा सार्थ अभिमान वाटतो आणि त्या प्रित्यर्थ अक्कलकोट तालुका सकल मराठा समाज आणि तालुक्यातील सर्व बहुजन समाजाच्या वतीनं जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांचा भव्य नागरी सत्कार अक्कलकोट येथील प्रियदर्शिनी सांस्कृतिक मंगल कार्यालयात करण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी अक्कलकोट तालुक्यातील संपूर्ण सकल मराठा समाज, फत्तेसिंह शिक्षण संस्थेचे सर्व सन्माननीय सदस्य आणि अक्कलकोट तालुक्यातील तमाम बहुजन समाज या कार्यक्रमाला उपस्थिती लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशा प्रकारची विनंती मी फत्तेसिंह शिक्षण संस्थेचा संचालक या नात्याने मी या ठिकाणी करीत आहे. धन्यवाद.
कार्यक्रमासाठी कोण येणार आहेत, कुणाच्या हस्ते सत्कार?
या कार्यक्रमासाठी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्या शुभ हस्ते जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांचा सत्कार करण्यात येणार आहे. तर शिवव्याख्याते आदरणीय शिवरत्न शेटे साहेब यांचाही त्या ठिकाणी सत्कार आयोजित केलेला आहे आणि अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले यांचाही उचित गौरव या कार्यक्रमामध्ये करण्यात येणार आहे.
अक्कलकोट तालुक्यातील अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष जन्मेजय महाराज व विजयसिंह राजे भोसले यांचा भव्य सत्कार फत्तेसिंह शिक्षण संस्था अक्कलकोट व अक्कलकोटमधील सकल मराठा समाज यांच्या वतीने करण्यात येत आहे. त्यांना महाराष्ट्र राज्य मराठा पत्रकार संघातर्फे जीवन गौरव म्हणून पुरस्कार मिळाल्याबद्दल सबंध संस्थेला मोठा अभिमान आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने ही संस्था चालत आहे, म्हणून आम्ही त्यांचा सत्कार करण्याचं ठरवलेलं आहे.
हे जे अन्नछत्र आहे हे आज जरी साता समुद्रापलीकडे गेलेलं आहे, याचा उद्घाटक म्हणून मी साक्षीदार आहे. म्हणून मला असं वाटतं की या अन्नछत्र मंडळाचं नाव लिम्का बुकमध्ये यावं असं आमच्या अक्कलकोट तालुक्यातील तमाम नागरिकांची इच्छा आहे. धन्यवाद.
माननीय श्री जनमेजयराजे विजयसिंहराजे भोसले महाराज, संस्थापक अध्यक्ष श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोट यांना महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघातर्फे जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल आणि ज्या व्यक्तीला हा पुरस्कार मिळालेला आहे त्यांनी शून्यातनं निर्माण करून हा अन्नछत्र मंडळाचा नावलौकिक भारत देशाच्या नकाशावर अक्कलकोटचे नाव प्रदर्शित करण्यामागे स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ हे कारणीभूत असल्याकारणाने आणि जनमेजयराजे हे अक्कलकोटचे भूमिपुत्र असल्याकारणाने आम्हा संस्था संचालकांना त्यांचा सार्थ अभिमान आहे. ज्यावेळी हा जीवनगौरव पुरस्कार मराठा पत्रकार परिषदेतर्फे जाहीर झाला त्यावेळी आम्ही मीटिंग घेऊन त्यांचा सत्कार करण्याचे नियोजन केले आणि तो सत्कार आता येत्या 13 तारखेला म्हणजे येत्या रविवारी प्रियदर्शनी मंगल कार्यालयामध्ये आयोजित केलेला आहे. तर सर्व अक्कलकोटमधल्या बंधू भगिनींनी या कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि आपल्या भूमिपुत्राचा गौरव करण्यास हातभार लावावा ही कळकळीची नम्र विनंती.